chimnyagoshti. हुशार कासव आणि हंस. एकदा एका सुंदर सरोवराच्या काठी एक कासव राहत होता. त्याचे दोन हंस मित्र होते आणि तिघेही दिवसभर खूप गप्पा मारत असत. एके दिवशी उन्हाळ्यात सरोवर कोरडे पडायला लागले. हंसांनी ठरवले की दुसऱ्या मोठ्या सरोवराकडे उडून जावे, जिथे भरपूर पाणी होते. पण त्यांना कासवांचा निरोप घ्यायचा होत असल्यामुळे खूप वाईट वाटले. कासव म्हणाले, "मी तुमच्यासारखा उडू शकत नाही, पण मला तुमच्यासोबत यायचे आहे. कृपया माझ्यासाठी काहीतरी उपाय शोधा." हंसांनी विचार केला आणि एक कल्पना सुचली. त्यांनी एक मजबूत काठी शोधली आणि कासवाला सांगितले, "तू तुझ्या तोंडाने या काठीला घट्ट धर. आम्ही काठीच्या दोन्ही टोकांना आमच्या चोचीने पकडून तुला उडवून घेऊन जाऊ. पण लक्षात ठेव, प्रवासादरम्यान काहीही झाले तरी तू तोंड उघडायचे नाही, नाहीतर तू खाली पडशील." कासवाने मान्य केले. हंसांनी काठीच्या टोकांना पकडले आणि कासवाने काठीच्या मध्यभागी तोंडाने घट्ट धरून ठेवले. तिघे आकाशात उडले. ते गावावरून उडत असताना लोकांनी कासवासोबत उडणाऱ्या हंसांकडे पाहून ओरडायला सुरुवात केली, "पहा, पहा, एक उडणारे कासव पहा!" हे ऐकून कासवाला खूप अभिमान वाटला आणि त्याला सांगायचे वाटले की तो किती हुशार आहे. पण हंसांनी दिलेला सल्ला विसरून तो बोलण्यासाठी तोंड उघडतो आणि तो सरळ खाली जमिनीवर कोसळतो. हंस खूप दुःखी झाले, पण कासवाने एक महत्त्वाचा धडा शिकवला. योग्य वेळेला शांत राहणे आणि दिलेला सल्ला पाळणे अधिक महत्त्वाचे असते.